अनेक दिवसाची परंपरा असलेला हा मुस्लिम समाजाचा सगळ्यात मोठा सण रमजान ईद, याची परंपरा फार मोठी आहे. अनेक दिवसापासून हा अतिशय भारतामध्ये सर्व धर्मियातर्फे सुख आणि शांतीच्या वातावरणात आतापर्यंत साजरा होत आलेला आहे. आणि एकंदरीत सगळ्या समाजाचा विचार केला तर प्रत्येक समाजाला वेगळं अस्तित्व आहे, प्रत्येक समाजाचे वेगळे अधिकार आहेत. प्रत्येक समाजानं आपापला सण आपल्या परीनं साजरा करावा. आपल्या साजरा करत असताना इतरांना कोणाला त्रास होणार नाही, दुसऱ्याचा आपल्याला होणार नाही. सर्व समाज बांधव हे भारतातीलच आहेत आणि ह्या सगळ्यांना त्या रमजान ईद निमित्त मी शुभेच्छा देतो. ही ईद नेहमीप्रमाणे सुख आणि शांतीच्या वातावरणात पार पडावी अशी अपेक्षा करतो.